मालक चला, ऐकच ना तर धावतीत चालायलीत निसते. चला मित्रांनो, काय गडबडीचे दिवस ते बघा, फवारायचे आता कसं काय करायचे बघा. लय तण झाले कापसात, कापूस राहिला फवारायचा. काल पाऊस आला त्याच्यामुळे राहून गेलं सगळं ते. तिकडे बघा एक जनावर चारा लागले लगे इतक्या उजडायला. अरे तुला पटतंय का काय इतक्या उजडायला जनावर चारालास? हा मोका झालास इतक्या उजडाय का रे?
माय दुप्पली तरी औषध राहिले म्हणून डबल गेलो अडचणा.
ते घागर फुटतीन. फोन तरी उचल, अरे फोन तरी उचल. अरे गडबडीत फोन सुद्धा उचली ना बाब्या, कसं करायचं बघ. गडबडीत फोन सुद्धा उचली ना ते. चल आता आधी आपल्याला घ्यायची कटर करून तिकडून. आधी कटर करावं लागेल ना, कटर घेतो करून. बघा इकडे उजडायला चारायला म्हैस. आपली जनावर तर खाऊन बसलेत आणि पाणी पिणी पाजावं लागेल, नंतर पुन्हा जावं लागेल खुरपायला. काय शांताबाई खाल्लं का सगळं? तर मित्रांनो बघा इकडे घास घेतला काचा काचा कापून, आता ह्याची करतो कुट्टी आणि नंतर टाकतो जनावर, जातो पुन्हा खुरपायला कापूस. तर मित्रांनो निघालो आता कापूस खुरपण्यासाठी. तर कापूस खुरपण्यासाठी निघालो तर बघू शकता इकडं आपण चालली तर बैल पण आणि आहोत पण गाडीत तसंच आहे. तर म्हणलं चला कुठं गाडीत बसा काय करायला चालू इकडं गाडी. बघू शकता इकडं पाणी, इकडं वाड्याला पण पाणी किती व्हायला लागलेलं आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगा. आणि बघा किती आभाळ पण आलेले आज. तर मित्रांनो बघू शकता इकडं आपण जवळजवळ 8-10 दिवस जनावर आणले नव्हते आणि इकडं आणलेत आता. तर आज बघू शकता इकडं गाडी सोडली आणि इकडं आपले बैल बांधलेत. तर खाया झालं थोडं म्हणून बांधलेत. आपल्याला कापूस खुरपायचा, त्याच्यामुळे ह्यांनी चारायला टाईम नाही आपल्याला, तर त्याच्यामुळे बांधलेत. तर थोड्या वेळाने येऊन डबल बांधायची, म्हणजे त्यांचं पण पोट भरतंय आणि आपलं पण काम होतंय. तर डबल पुन्हा पलटून बांधायची. तर बघू शकता इथं खायला झालंय, ती खायला लागलीत आता. तर चला आपण आता घेऊ खुरपून. बघा मित्रांनो किती खुरपिले आम्ही आज, किती गवत होतं आणि किती खुरपिले बघा. तर मित्रांनो आज आम्ही खुरपायचे थांबवले कारण लयच आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळं आणि दिवस पण मावळला आहे, त्याच्यामुळं आता आलो मी बैल न्यायला. तर आता बैलगाडी न्यायची आपल्याला. तर मित्रांनो पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपली स्वतःचे कामं करीत राहा. जय जवान जय किसान.